नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझं YouTube channel Sachin S Mane. आज आपण या ठिकाणी वर्तुळाचे प्रश्न काही बघणार आहोत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वर्तुळ, वर्तुळाचा व्यास, परिघ, त्रिज्या आणि क्षेत्रफळ याचा बेस नंबर मी शिकवलं होतं. त्यावर आधारित आपण काही प्रश्न बघितले होते. आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये त्या पुढचे काही प्रश्न आहेत, ते प्रश्न तुम्हाला मी आज या ठिकाणी समजावून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. आणि तुम्ही जर व्हिडिओवर जर नवीन आला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं आहे. आता बघा, एक उदाहरण देतो मी तुम्हाला, लक्ष द्या. असे एक उदाहरण आहे की वर्तुळाचे क्षेत्रफळ 3850 चौरस सेंटीमीटर असेल तर त्या वर्तुळाचा व्यास किती. आता या ठिकाणी आपल्याला क्षेत्रफळ दिलेलं आहे, पण त्याच्यावर आपल्याला काय करायचं, आता व्यास काढायचं आहे. मग तुम्हाला मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये शिकवलं होतं, त्रिज्याचा व्यास नंबर किती आहे 7, सॉरी त्रिज्याचा बेस नंबर 7, व्यासचं बेस नंबर 14, परिघाचं बेस नंबर 44 आणि क्षेत्रफळाचा बेस नंबर किती होता 154. मग आता आपल्याला इथं क्षेत्रफळाचा बेस नंबर किती होता, क्षेत्रफळ बेस नंबर 154. आता इथं आपल्याला किती दिलेला आहे 3850, 3850. मग आपला त्यावरून वर्तुळाचा व्यास विचारलेला आहे. मग व्यासचा बेस नंबर काय होता 14. तर आपल्याला इथं काय करायचं, आता इथं व्यास किती आहे 3850 क्षेत्रफळ असताना त्याचा व्यास किती येतो हे आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. आता बघा, हे काढत असताना आपल्याला या ठिकाणी बघायचं क्षेत्रफळाचा बेस नंबर आहे 154. आता 154 चे हे कितपट आहे 3850. या ठिकाणी आपल्याला काय करावं लागणार आहे, पट काढावे लागणार आहे. पट काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, ह्या 3850 ला 154 ने काय करावं लागणार आहे, भाग द्यावे लागणार आहे. बरोबर आहे. मग आता 154 चा पाढा तर पाठ नाही, मग या ठिकाणी काटछाट पद्धतीने भागाकार कसा करायचा आहे ते बघायचं आहे. मी माझ्या या चॅनलवरती काटछाट पद्धतीने भागाकार कसा करायचा, कसे केले पाहिजे ह्या संबंधी एक व्हिडिओ मी टाकलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघायचा आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पूर्णपणे माहिती दिलेली आहे की काटछाट पद्धतीने भागाकार कसा करायचा. आता या ठिकाणी आपण भागाकार करूया. आता बघा, खाली आहे 154, वर आहे 3850. सुरुवातीला काय करूया आपण, 7 ने ह्याला भाग देऊया. 7 दोन्ही 14, 15तनं 14 गेले 1 उरले, वरून आले 4, परत 14 झाले, परत 7 दोन्ही 14. आता खाली 7 ने भाग दिले म्हणजे वर सुद्धा काय करावं लागणार आपल्याला, 7 ने भाग द्यावा लागणार आहे. पहिल्यांदा 38 घेऊया, 7 5 35, 38 मधनं 35 गेले किती उरले 3 उरले, वरून आले 5, किती झाले 35, 7 5 35 आणि राहिलेले 0. आता वर आहे 550, खाली आहे 22, म्हणजे ह्या संख्येला 11ने भाग जातो. किती? 11ने भाग जातो. 11 दोन्ही 22 आणि 11 5 55 आणि राहिलेले 0. वर आले 50, खाली आले 2. आता या 2 न 50 ला भाग द्यायचं, बे एक बे, आणि इथं बे दोन्ही 4, 5 मधून 4 गेले 1 उरले, वरून आले 0, झाले 10, बे पंचे 10. किती आलं आपलं उत्तर? 25. किती आलं उत्तर? 25. मग आता ही 154च्या 25 पट आहे का 3850? नाही, तर 25चं वर्गमूळ काढायचं. 25चं वर्गमूळ किती आहे? 5. म्हणजे 154च्या त्या 5 पटीच्या वर्गाने 3850 आहे. 25 पट असं घ्यायचं नाही, म्हणजे इथं 5चा वर्ग केल्यानंतर म्हणजे 154 गुणिले 25 केल्यानंतर 3850 येणार आहे. म्हणून इथं 14 गुणिले 5, इथं फक्त 5च घ्यायचं, कारण क्षेत्रफळ काढत असताना आपण त्या पट्टीच्या वर्गाने क्षेत्रफळ काढतो, गुणतो त्याला क्षेत्रफळाच्या बेस नंबरला. पण इथं त्या पट्टीच्या वर्गाने गुणायचं नाही व्यासमध्ये, तर त्या पट्टीनेच फक्त गुणायचं. 14 पंचे किती? 70, 70 सेंटीमीटर. म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर काय आलं? वर्तुळाचे क्षेत्रफळ 3850 चौरस सेंटीमीटर असेल तर त्या वर्तुळाचा व्यास किती? तर त्या वर्तुळाचा व्यास आहे 70 सेंटीमीटर. समजलं? समज असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुढचं एक उदाहरण, नवीन एक उदाहरण बघूया. असं एक <clears throat> उदाहरण आहे, अशा प्रकारचे उदाहरण तुम्हाला नेहमी परीक्षेमध्ये विचारले जातात. मग अशा प्रकारचे उदाहरण जर आले तर आपण काय करतो, गोंधळून जातो, कसं खर्च काढायचा, काय करायचं. खूप सोपं आहे. फक्त आपलं जे बेस नंबर आहे 7 14 44 154, हे चार संख्या तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं. हे जर चार संख्या तुम्ही जर कायमस्वरूपी लक्षात ठेवल्या तर वर्तुळावरती कोणतेही प्रश्न तुम्हाला येऊ द्या परीक्षेमध्ये, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सहजरित्या सोडवू शकाल. आता बघा इथं उदाहरण काय आहे, वर्तुळाकृती छताची त्रिज्या. आता हे सॉरी इथं हे वर्तुळाकृती छताची त्रिज्या ही त्रिज्या किती आहे? 14 मीटर आहे. किती? 14 मीटर आहे. तर त्यास रंगवण्यासाठी 75 रुपये चौरस मीटर प्रमाणे किती खर्च येईल? आता ह्या पूर्ण वर्तुळाकृती छताला रंगवायचं आहे आणि रंगवण्यासाठी फक्त एका चौरस मीटरला 75 रुपये खर्च आहे. म्हणजे आपण पहिल्यांदा ह्या ठिकाणी काय काढावं लागणार आहे, तर पहिल्यांदा क्षेत्रफळ काढावं लागणार आहे आणि त्या क्षेत्रफळावरून आपल्याला खर्च काढावा लागणार आहे. बरोबर आहे. आता बघा इथं छताची त्रिज्या किती दिले आहे? 14. किती दिले आहे? 14. मग आपलं त्रिज्याचा बेस नंबर काय आहे? त्रिज्याचा बेस नंबर आहे 7. बरोबर आहे. तर ह्या 7च्या कितपट आहे रे? 7च्या दुप्पट. आता तुम्हाला त्रिज्या दिलेली आहे दुप्पट. मग आता आपल्याला काय करायचं आहे? पहिल्यांदा क्षेत्रफळ काढायचं आहे. मग क्षेत्रफळाचा बेस नंबर काय आहे? क्षेत्रफळाचा बेस नंबर आहे 154. बरोबर आहे. मग आता इथं दुप्पट आलं, मग इथं दुप्पट गुणिले 2 करायचं का? नाही, तर त्या दुप्पटीच्या वर्गाने गुणल्यानंतरच आपल्याला काय मिळतं? क्षेत्रफळ मिळत असतं. मग गुणुले 2चा वर्ग, बरोबर आहे. मग 154 गुणुले 2चा वर्ग किती? 4. 4 ने गुणा 4 चौक 16, हातचे आले 1, 4 पंचे 20, 20 आणि 1 21, हातचे आले 2, 4 1 4 आणि 2 6, 616 चौरस मीटर एवढं क्षेत्रफळ आले. मग 616 चौरस, अरे 616 चौरस मीटर क्षेत्रफळ आले. तर ह्याला रंगवण्यासाठी 75 रुपये चौरस मीटर प्रमाणे तिने दर काढलेला आहे. मग 75 रुपये म्हणजे 75 न गुणायचं आहे 616 ला, तर आपल्याला त्याचा काय मिळणार आहे? खर्च मिळणार आहे. मग गुणा 5 सक 30, हातचे आले 3, 5 1 5 आणि 3 8, 5 5 सक 30. परत 7 ने गुणा 7 सकून 42, हातचे आले 4, 7 1 7, 7 आणि 4 11, परत हातचे आला 1, 7 सकून 42 आणि 1 43. त्यांची बेरीज करा, 0 8 आणि 2 10, हातचे आले 1, 1 आणि 1 2, 3 आणि 3 6 आणि 4. म्हणजे किती खर्च येणार आहे? 46,200 रुपये एवढा खर्च येणार आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय आहे? वर्तुळाकृती छताची त्रिज्या 14 मीटर आहे, तर त्यास रंगवण्यासाठी 75 रुपये चौरस मीटर प्रमाणे किती खर्च येईल असा विचारलाय, तर त्याचा खर्च किती येणार आहे? 46,200.
आता पुढे एक शेवटचा प्रश्न आहे, तो प्रश्न सुद्धा खूप गोंधळ घालतो, बघा लक्ष द्या. ते उदाहरण मी लिहितो फळ्यावरती, लक्ष द्या. असं उदाहरण आहे, एका चाकाचा व्यास 2.8 मीटर आहे तर 6.6 किमी, किमी म्हणजे किलोमीटर जाण्यासाठी चाकाचे किती फेरे होतील? आता इथं व्यास किती दिलाय? व्यास बरोबर 2.8. आपला व्यासचा बेस नंबर काय आहे? 14. तर 6.6 किमी जाण्यासाठी चाकाचे किती फेरे होईल? आता समजा हा चाक आहे, चाक कसा असतो? नेहमी वर्तुळाकृती असतो, बरोबर आहे. तर चाकाचे फेरे किती होतील? आता ही फेरा म्हणजे हे चाकाचं थोडक्यात हे परीघ, ही चाकाचा जो कडा आहे त्याला परीघ म्हणायचं. मग समजा इथून स्टार्ट झालं, समजा इथून स्टार्ट झालं तर इथून इथपर्यंत येण्यासाठी एक फेरा, म्हणजे आपल्याला थोडक्यात इथं काय काढावं लागणार आहे? पहिल्यांदा परीघ काढावा लागणार आहे, त्या चाकाचा परीघ. मग परीघचा बेस नंबर किती आहे? 44. आता बघा इथं दशांश चिन्हामध्ये आहे. मगाशी तुम्हाला मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दशांश चिन्हाचं एक उदाहरण तुम्हाला शिकवलं होतं, त्याच पद्धतीचं आहे. आता बघा व्यास 14 आहे तर हे 14चे कितपट आहे रे? दुप्पट, 2 पट. पण हे दशांश चिन्हामध्ये आहे म्हणजेच काय करायचं, एक घर सोडून दशांश चिन्ह द्यायचं, म्हणजे 0.2, 0 0 दशांश चिन्ह 2. मग आता 44 परीघ काढायचं असेल तर काय करायचं, याला 0.2 ने गुणायचं, म्हणजे आपला काय होणार आहे, चाकाचा परीघ निघणार आहे. म्हणजे चाकाचा एक फेरा किती जाणार आहे ते कळणार आहे. बेचोक 8, बेचोक 8. आता एक घर सोडून दशांश चिन्ह दिलेलं आहे, तर आपण इथे एक घर सोडून काय करा, दशांश चिन्ह द्यायचं आहे, म्हणजे त्याचा परीघ किती निघाला? 8.8 मीटर. मग आता तुम्हाला इथे प्रश्न काय विचारलाय, तर 6.6 किलोमीटर जाण्यासाठी चाकाचे किती फेरे होतील? आता आपल्याला किती किलोमीटर जायचं आहे? 6.6 किलोमीटर जायचं आहे. आता आपलं जे उत्तर आलेलं आहे हे किती मीटर मध्ये आलेलं आहे हे तुम्हाला विचारलंय 6.6 म्हणजे किलोमीटर मध्ये विचारलंय. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याचं फडक्यामध्ये आपण काय करायचं, मीटर मध्ये रूपांतर करून घ्यायचं. मग किती मीटरचा 1 किलोमीटर असतो, तर 1000 मीटरचा 1 किलोमीटर असतो, बरोबर आहे. मग 6.6 आपल्याला काय करायचं आहे, मीटर मध्ये रूपांतर करून घ्यायचं आहे. 6.6 किमी बरोबर 6 हे 6 आणि पुढले 2 0, 6.6चं मीटरमध्ये जर रूपांतर केलं तर 6600 मीटर येणार आहे. आता आपल्याला काय करावं लागणार आहे, चाकाचे फेरे काढायचे. चाकाचे फेरे म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे, थोडक्यात ह्या 8.8 ने गुणायचं आहे, सॉरी भागायचं आहे. 6.600 भागिले 8.8. आता इथं खालचं आहे दशांश चिन्हामध्ये आहे, वर आहे पूर्ण संख्येमध्ये. मग आता आपल्याला काय करावं लागणार आहे, दशांश चिन्ह काय करावं लागणार आहे, इकडे सरकावं लागणार आहे. हे दशांश चिन्ह जर इकडे सरकलं म्हणजे हे घर इकडे सरकलं, बरोबर आहे. मग सुद्धा आपल्याला इथे एक घराची वाढ करावी लागणार आहे. जर समजा इथं जर पॉईंट चिन्ह असतं तर 6 पॉईंट समजा 660.2 असतं तर 6602 झालं असतं, पण इथं पॉईंट चिन्हच नाही, म्हणून काय करायचं, इथं अजून एक शून्य द्यायचा. एक घर इकडे सरकवलं म्हणल्यानंतर ह्याचा एक घर वाढवायचा, म्हणजेच काय 66,000 भागिले 88, किती 88. आता आपल्याला काय करावं लागणार आहे, भाग द्यावा लागणार आहे. मग 11च्या पाड्यामध्ये दोन्ही संख्या आहेत, 11 आठे 88 आणि 11 सक्के 66, तर राहिले किती, इकडे लिहितो तुम्ही, हे 6 आणि हे राहिलेले 3 0 2 3 भागिले 8 भागिले 8. आता 8 ने आपण काय करू, डायरेक्ट भाग देऊया. 8 एके 8, 8 7 56, 60 मधनं 56 गेले 4 उरले, 4 इथं आले 40 झाले, 8 पंचे 40 आणि हे राहिलेलं हे 0 इथं 750. म्हणजे उत्तर आपलं किती आलं, 750 चाकाचे फेरे होणार, 750 चाकाचे फेरे. ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे, एका चाकाचा व्यास 2.8 मीटर आहे तर 6.6 किमी जाण्यासाठी चाकाचे किती फेरे होतील, तर चाकाचे 750 फेरे होतील. त्यामध्ये आपण काय केलं, बेस नंबरच्या साहाय्याने सोडवलेलं आहे, कुठल्याही सूत्राचा आपण या ठिकाणी वापर केलेला नाही. बेस नंबर घेतल्यामुळं आपण या प्रश्नाचं उत्तर सहजरित्या लगेच पटकन सोडवलेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. अशाच प्रकारचे आपण नवनवीन गणिताचे ट्रिक्स, गणित आपल्याला सोपं कसं जाईल या संबंधीचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकत असतो, त्यामुळे माझ्या चॅनलला लाईक करायचा आहे आणि इतरांना हे सर्व व्हिडिओ माझ्या चॅनलवरचे शेअर करायचा आहे आणि तुम्ही सुद्धा काळजीपूर्वक बघायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांना शेअर करा. आज आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी इथंच थांबूया, भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.